नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 28 नोव्हेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात आज हळदीला काय दर मिळतोय, पुढील पाहूयात लगेच माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 460 क्विंटलची. हळदीला कमीत कमी दर मिळाला 11,490 रुपये. सर्वसाधारण दर आहे 12,850 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 13,985 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,825 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1570 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय वसमतला 10,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर 15,100 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 11,801 रुपये. आणि शेवटची बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.